फक्त तीन अंकी नैसर्गिक संख्यांमधील सम आणि विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक किती? तीन अंकीच म्हटल्यामुळं आपलं जे काही काम असणार आहे ते शंभर पासून म्हणजे शंभर ते नऊशे नव्याण्णव पर्यंत असणार आहे, कारण या संख्या तीन अंकी होतात. या ठिकाणी आपण एक काम करूयात, ते म्हणजे शंभर पासून केवळ एकशे नऊ पर्यंतचा अंदाज घेऊ. ठीक आहे, मी या ठिकाणी लिहितोय शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ आणि एकशे नऊ. आता या ठिकाणी जेव्हा आपण एकशे नऊ पर्यंतचा विचार केला तर पुढचा टप्पा असणार आहे एकशे दहा ते एकशे एकोणीसचा. त्यामुळे केवळ एवढ्याचा विचार करूयात आणि ठरवू की कोणत्या संख्या कितीने जास्त होतात. सुरुवात समची आहे आणि त्यानंतर येणारी संख्या विषम आहे आणि असं प्रत्येक वेळा होतं, सम विषम सम विषम सम विषम, कारण एकाआड एक सम विषम चालत असतं, हेही तुम्हाला माहीत आहे. आणि सोबत हेही माहीत आहे की नैसर्गिक संख्या या क्रमवार लिहिल्या तर त्या प्लस वन असतात, एकने अधिक असतात, वन प्लस असतात, बरोबर. त्यामुळे शंभरपेक्षा एकशे एक एकने अधिक आहे. वेळा घडलंय ते पाहू. जसं की एक वेळा जास्त दोन, तीन, चार, पाच, अर्थात केवळ एकशे ते एकशे नऊ पर्यंतच, शंभर ते एकशे नऊ पर्यंतच पाचने अधिक आहेत आणि त्या विषम संख्या मोठ्या आहेत. बघा हा, पूर्ण बेरीज करायची आपल्याला का गरज पडत नाही, कारण शंभरपेक्षा एकशे एक एकने मोठं. असं करत करत आम्ही केवळ एवढ्या दहा संख्यामध्येच, या दहा संख्यांमध्येच पाचने विषम संख्या मोठ्या झाल्या. आता याचाच थोडासा एक्सपांडेड विचार करूयात. शंभर ते एकशे नऊ असे किती कॉलम, जसं आपण एक दोन लिहिलं असतं तर शंभर ते एकशे नऊ, एकशे दहा ते एकशे एकोणीस असं जर आपण गेलो तर उभे दहा कॉलम असतात. हे बरोबर आहे का बघा. जसं की एकशे नऊ पर्यंत, एकशे एकोणीस, एकशे एकोणतीस अशा पद्धतीने तुम्ही अगदी ते पाहू शकता. हेही डिटेल लिहायचं असेल तर आपण नक्की हे काम करू. एकशे नऊ पर्यंत पाच, एकशे एकोणीस, एकशे एकोणतीस, एकशे एकोणचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे एकोणसाठ, एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे एकोणनव्वद आणि एकशे नव्याण्णव अशा पद्धतीने उभे कॉलम संपतात कोणत्या संख्येसोबत ते आपण लिहिलं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीने पाच वेळा दहा हे प्लस झालेत, म्हणजे प्लस फाईव्ह किती वेळा, दहा वेळा, म्हणजे इथे पन्नासने विषम संख्याच मोठ्या होत आहेत.
कितीपर्यंत? हे केवळ आम्ही एकशे नव्याण्णव पर्यंत गेलो. आता एकशे नव्याण्णवचा पुढचा टप्पा डायरेक्ट उडी मारण्याचा असावा आपल्या डोक्यामध्ये, तो म्हणजे काय? मग दोनशे नव्याण्णव, एकशे नव्याण्णव पासून सुरुवात केली, एकशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णव, सहाशे नव्याण्णव, सातशे नव्याण्णव, आठशे नव्याण्णव आणि नऊशे नव्याण्णव. तर अशा पद्धतीने प्रत्येक वेळेला या प्रत्येक शंभरामध्ये पन्नास पन्नास वेळा विषम संख्या जास्त होणार आहेत. म्हणजे बघा, पहिल्यांदा आम्ही पाहिलं फक्त एका कॉलम पुरतं, तर तिथे आम्हाला पाचने विषम संख्याच मोठ्या दिसल्या. विषम संख्या दिसल्या, काय दिसलं? प्लस फाईव्ह दिसल्या, पाचने मोठ्या. असे कॉलम किती होते? दहा. मग हे दहाच कॉलम जेव्हा होते तेव्हा आम्ही फक्त एक शंभर पूर्ण केले. आता असे शंभर किती वेळा करायचे होते? परत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ठीक आहे. आणि असे शंभर आम्हाला नऊ वेळा पूर्ण करायचे होते. म्हणजे जेव्हा आम्हाला कोणी प्रश्न असं विचारतं की फक्त तीन अंकी संख्येत नैसर्गिक संख्यामध्ये सम आणि विषम यांच्या बेरजेतील फरक किती असणार आहे, तर तो फरक काढताना आपल्याला पाच गुणिले दहा गुणिले नऊ केवळ एवढ्या गुणाकाराची मदत पाहिजे होती. पाच दहा पन्नास किंवा पाच नवे पंचेचाळीस गुणिले दहा चारशे पन्नास. फक्त एवढं उत्तर काढण्यासाठी आपल्याला विचार प्रक्रिया करावी लागली आहे, हे लक्षात घ्या. म्हणजेच आपल्या या प्रश्नाचं अत्यंत कमी वेळात उत्तर पाहिजे असेल तर आपल्याला असं करता येतं, प्लस पाच होतात, असे दहा कॉलम शंभर पर्यंत येतात आणि असे शंभर नऊ वेळा होणार आहेत जर आम्ही केवळ तीन अंकी संख्यांचा विचार करतो. मग एकत्रित या तिघांचा गुणाकार पाच नव्वे पंचेचाळीस, पंचेचाळीस दहा चारशे पन्नास, अर्थात उत्तर चारशे पन्नास हे त्याचा फरक येणार आहे. मग फरक म्हटल्यानंतर समसंख्येपेक्षा विषम संख्याच चारशे पन्नासने जास्त होत आहेत, तर विषम संख्येपेक्षा समसंख्या चारशे पन्नासने त्यांची बेरीज कमी झाली. ठीक आहे. अर्थात या प्रश्नाचं आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, चारशे पन्नास हा फरक असेल.